शिक्षिका ही कधीही रिटायर होत नसते. जी रिटायर होईल ती आई कसली आणि जी रिटायर होईल ती शिक्षिका कसली, ती आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या लेकरांना आणि आपल्या विद्यार्थ्यांना घडवत राहते, हे तिचं वैशिष्ट्य असतं. एकदा त्या शिक्षिकेसाठी जोरदार टाळ्या होत. तर मी असं सुरुवातीला म्हणतो की पंडित नेहरू विद्यालयाच्या नसा नसात भिनलेले, की पंडित नेहरू विद्यालयाच्या नसा नसात भिनलेलं ज्ञानाचं सत्य मला हवं आहे. जे गहिवरून टाकेल कामशेतच्या पंचकृषीला, ते सत्तावीस वर्ष विद्यार्थ्यांसाठी झटलेलं वनितामय पांडित्य मला हवं आहे, वनितामय पांडित्य मला हवं आहे. यानंतर कवितेला सुरुवात करतो की आता आपल्या देशामध्ये लागोपाठ ज्या घटना घडत गेल्या, बऱ्या आणि भल्या आणि बुऱ्या. एक घटना अशी घडली की छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळला. त्यावर कविता सादर करतो की रायगडाच्या सदरेवरती जमलं मंडळ सार, की रायगडाच्या सदरेवरती जमलं मंडळ सार, आम्ही ऐकलं ते खरे का पंत, विचारलं राजांनी होऊन मोर. आम्ही ऐकलं ते खरे का पंत, विचारलं राजांनी होऊन मोर. माफ करा आम्हाला राजे पण स्वराज्य वाटून गेले, की माफ करा आम्हाला राजे पण स्वराज्य वाटून गेले. जो तो झालाय स्वतंत्र राजा सगळे मुलूक वाटून गेले, जो तो झालाय स्वतंत्र राजा सगळं मुलूक वाटून नेले. मनात येईल तिथे पुतळे, मनात येईल तिथे पुतळे, मनात येईल मंदिर तिथे, कसा देऊ स्वतःला राजे तुम्ही सांगा धीर येते, कसा देऊ स्वतःला राजे तुम्ही सांगा धीर येते. आपलेच सारे फितूर डोंगी, आपलेच सारे फितूर डोंगी, दान लोभाची केवळ घाई, आपलेच सारे फितूर डोंगी, धनलोभाची केवळ घाई. वाईट वाटेल तुम्हाला धनी पण एकही बाई सुरक्षित नाही, वाईट वाटेल तुम्हाला धनी पण एकही बाई सुरक्षित नाही. का सोडला जिवंत त्याला, का सोडला जिवंत त्याला, चौरंगा का केला नाही? महाराज विचारतात पंतांना की का सोडला जिवंत त्याला, चौरंगा का केला नाही? कोण वकील कोण न्याय, न्याय निवाडा का झाला नाही? कोण वकील कोण न्यायाधीश, याचा न्याय निवाडा करा. कोण वकील कोण न्यायाधीश, न्याय निवाडा का झाला नाही? अरे आभाळा एवढी उंची आमची छत्रपती, आभाळा एवढी उंची आमची, हवेत कशाला पुतळे आमचे, आभाळा एवढी उंची आमची, हवेत कशाला पुतळे आमचे. बंद करा ही पत्थरबाजी, पत्थरबाजी म्हणजे स्मारक, की बंद करा ही पत्थरबाजी. आता एकच ऐका काम तुमचे, वायू वेगात अश्व पळवा, वायू वेगात अश्व पळवा, शोधा कुणाच्या नियतीत खोट. वायू वेगात अश्व पळवा, शोधा कुणाच्या नियतीत खोट. मंत्री संत्री जहागीरदार करून टाका खडे लोट, मंत्री संत्री जहागीरदार करून टाका खडे लोट. अरे चरित्राची उंची गाठ.
अरे चरित्राची उंची गाठा, माय बहिणीस न्याय द्या. नसेल जमत असेही कुणाला तर त्याला मरणाचा उपाय द्या. नसेल कुणाला जमेत असेही तर त्याच मरणाचा उपाय द्या. बाजी येसाजी जीवा लहूजी, बाजी येसाजी जीवा लहूजी, फरमान आमचं गड उतार व्हा. पुन्हा लढा वाटल्यास फाडा, पण न्यायासाठी तयार व्हा. जी राजा मुजरा तुमचा, जी राजा मुजरा आमचा, सळसळ झालं आमचं अंग. या आता यशस्वी भव. जगदंब जगदंब. धन्यवाद.